राहाता तालुक्यातील लोणी बुद्रुक येथे ग्रामीण भागात भीतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या आणि 15 दिवसांपासून पिंजऱ्याला हुलकावणी देणाऱ्या नर बिबट्याला अखेर वनविभागाने जेरबंद करण्यात यश मिळविले. जनसेवा कार्यालयाजवळील हळपट्टी शिवारात सौ माधुरी सुनील वाबळे यांच्या गट क्रमांक 472 मधील पिंजऱ्यात हा बिबट्या अडकला असून सुमारे 14 वर्षे वयाचा हा नर बिबट्या असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. गेल्या काही महिन्यांपासून या परिसरात दोन बिबट्यांचा मुक्त संचार सुरू असून पाळीव कुत्री, शेळ्या व कालवडी यांचा फडशा पाडल्याने ग्रामस्थ त्रस्त झाले होते. यामुळे अक्षय वाबळे व राम कोते यांनी पिंजरा लावण्याची मागणी केली होती. वन विभागाने तात्काळ प्रतिसाद देत पिंजरा उपलब्ध करून दिला. आज पहाटे 5 वाजेच्या सुमारास बिबट्या पिंजऱ्यात अडकल्याचे निदर्शनास आले. याची माहिती होताच ग्रामसेवक सुनील वाबळे, अभिनय कोते, शिंदे, बर्डे, प्राणीमित्र विकास मस्के व वनरक्षक संजय साखरे यांनी घटनास्थळी हजेरी लावली आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. यावेळी उपवन संरक्षक अधिकारी धर्मवीर शालविठ्ठल, सहाय्यक उपवन संरक्षक गणेश मिसाळ, संगमनेरचे अमरजीत पवार आणि वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश रोडे यांचे मार्गदर्शन मिळाले. बिबट्याची वैद्यकीय तपासणी पशुवैद्यकीय अधिकारी डॉ. महेश भालेराव यांनी केली. तपासणीनंतर बिबट्याला शासनाच्या रोपवाटिकेत ठेवण्यात आले. वृत्त संकलन विभाग, VISION PLUS NEWS, लोणी.